नमस्कार, मी पत्रकार श्वेता चिदमलवाड, Azad Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण देगलूर तालुक्यातील कुशावाडी या गावात आलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना पन्नास टक्क्यांच्या आतच आरक्षण मिळावं, त्यांना सरसकट ओबीसीत समावेश करावा या मागणींसह दुसऱ्यांदा मुंबईत आंदोलनाला बसलेत. परंतु आपण गेल्या दोन दिवसांपासून पाहतोय की मुंबईमध्ये जे काही मराठा आंदोलक मनोज जरांगेंना समर्थन करण्यासाठी गेले त्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होताना दिसते. तिथं त्यांना राहण्याची व्यवस्था नाहीये. अगदी रात्री रेल्वे स्टेशनवरती अनेक मराठा आंदोलक झोपलेले आपल्याला दिसले. त्यांची खाण्याची सोय तिथं नाहीये. आझाद मैदानाच्या बाजूचे जे हॉटेल्स आहेत, खाऊगल्ली आहे, ते सरकारने बंद केलेले आहेत असा आरोप होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर जे मराठा आंदोलक मुंबईत गेलेत त्यांचे कुटुंबीय आज आपल्यासोबत आहेत. कुशावाडीतून दत्ता डुकरे जे मुंबईला गेले आहेत त्यांची फॅमिली आज आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत. तर नमस्कार दादा, कुशावाडीतून मोठ्या संख्येने मराठा बांधव मुंबईला गेलेले आहेत. मराठ्यांना आरक्षण मिळावं, ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे. त्याला समर्थन देण्यासाठी ते गेलेत. परंतु आपण बघतोय की आता तिथे परतीचा पाऊस सुरू आहे. तिथे आझाद मैदानावर कोणतीही व्यवस्था केलेली नाही आहे सरकारने. अनेक लोक रस्त्यावर आंघोळी करताना आपल्याला दिसले, त्यांची खाण्याची सोय नाही आहे. तर यावर तुमचं काय मत आहे? सरकार मुद्दाम याकडे दुर्लक्ष करते का? तुम्हाला काय वाटतं?
सरकारला करायचं आहे तर हे कायमचंच करावं, म्हणजे बंद केलेत ना ते कंटिन्यू बंद ठेवावं, पहिलेच ठेवू नये, ठेवलं असलं तर, हेच आमचं म्हणणं आहे.
हां हां
आणि मनोज जरांगे दादाला त्यांची तब्येतीला काळजी द्यायला सांगायचे आहे.
आता आपण बघतोय की तिथे जे कुणी आता गावातून जे तुमचे बंधू असतील, मित्र असतील, वडीलधारी व्यक्ती असतील, ते तिथे गेले, त्यांची अगदी राहण्याची सुद्धा सोय नाहीये. तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आताच कळतंय का त्यांना मुंबईमध्ये लाईट बंद करायचं? एवढं एवढे दिवस कळालं नाही का त्यांना लाईट बंद करायचं?
बरोबर आहे.
कसं काय कळालं करतात आज, असं का करतात मराठा बांधवांना?
आता मराठ्यांना आरक्षण मिळावं, तेही ओबीसीतूनच आरक्षण मिळावं अशी जरांगे पाटलांची मागणी आहे. तर यावर तुमचं काय म्हणणं आहे आरक्षणासंदर्भात?
आरक्षण भेटलंच पाहिजे, हे सर्वांचीच आम्हा मराठ्यांना पाहिजेच आरक्षण, कारण शंभर टक्के आमचा निकाल असून बी आमची नोकरीला लागत नाहीत बंधू, त्यामुळं आम्हाला आरक्षण पाहिजेच ओबीसीत, हां ओबीसीतूनच पाहिजे.
ओबीसीतूनच पाहिजे. अच्छा, आणि मागे कोणीतरी म्हणजे मनोज जरांगे स्वतःच म्हणाले होते की देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंना बोलू देत नाहीयेत, तर तुम्हाला काय वाटतं यावर?
बोलून देत नाहीत ना. पहिलं मराठ एकनाथ शिंदेनेच माळ घालून प परत पाठवलं होतं श मनोज जरांगे दादांना, आता का बोलू देत नाहीत? तेच म्हणणं आहे आमचं. त्यांनाही बोलायला अधिकार पाहिजे, अधिकार दिला पाहिजे, एवढंच बोलणं आहे आमचं.
बर बर तर आपण आजींकडे येऊयात. तुमचा मुलगा किंवा तुमचा नातू घरातून अ, मुंबईला गेलेले आहेत आंदोलनासाठी, तर तिथं तुम्ही बघितलं असेल, आता त्यांच्याशी काही फोनवर बोलणं झालंय का तुमचं?
नाही बोलणं झालं नाही.
फोन नाही आला त्यांचा?
हा, हा. आलं नाही.
बर, अ, तुम्ही न्यूज वगैरे बघितले असतील मोबाईलवर किंवा टी व्हीवर. तिथं जे मराठा आंदोलक गेलेत आपल्या मराठवाड्यातून, त्यांना तिथं झोपायला व्यवस्था नाही. पाऊस पडतोय तरी त्यांना तसंच रेल्वे स्टेशनच्या बाजूला झोपावं लागतंय, खायची व्यवस्था नाही. यावर तुम्ही काय बोलाल?
आता काय बोलावं ते आम्ही तिथं ते इथं म्हणे. आम्हाला काय मोबाईलचं कळणार? आता ते मोबाईलचं फोन लावलेच नाहीत आम्हाला, काय बोलतो ते.
नाही, पण आता तुमची जी लेकरं आहेत त्यांना खायला नाही मिळत आहेत, त्यांची झोपण्याची सोय होत नाहीये, पाऊस पडतोय, यामुळे त्यांची तब्येत खराब होऊ शकते. तर मग सरकार हे सगळं मुद्दाम करतंय का? तुम्हाला काय वाटतं?
मुद्दामच करला सरकार. काय आहे मराठ्याला काय बी नाही, शेतात असं चाललं पाणी पडून.
काय जाते मराठ्याच्या मागं हे पाण्यानं सगळं निघून गेलं. इथं ढोर बैल चारा नको, कोण वळाव कोण कराव? आणि तिथं जाऊन आता तसली अवस्था होऊ लागली माणसाची, काय वाटते मग?
हम्म. हा, बरोबर आहे.
हा, कोण वळाव?
म्हणजे आता मूग सोयाबीन काढणीला आलं असेल.
हा, सगळं गेलं पाण्यानं वाहून, सगळं सोडले पण तिथं गेल्यात आणि तिथे बी सोय नको का बरं मराठ्याला एवढी अन्याय?
हम्म. हम्म. सरकार मुद्दाम करतंय का?
हा हा, मुद्दाम नाही तर कसं करलाय,
तुम्हाला काय वाटतं?
हा.
तसंच करला सरकार.
सरकार मुद्दामच करलेला हात
एकाला काय की काकात घेऊ लागला, एकाला चलू लागलाय.
आता एका एका घरातल्या
हा हा, त्याला काकात घेऊन
एक एक बोला.
एक एका एका घरातल्या दोन दोन आहेत नोकरीवाले.
खांद्यावर घेऊन बसतंय, त्याच्या जातीचे होय ते हिचे ह्याचे होईत म्हणून. आणि मराठ्याला म्हणजे कुठवर बी तापच की.
हा, बरोबर आहे.
हा
म्हणजे असा आरोप होतोय की आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, ते ब्राह्मण आहेत म्हणून ते मुद्दाम करतायत.
हा, त्यांना तर नाश करला तेवढं दोषकीवर बसून घेऊन हिंडला सरकार त्याला. आणि कुणब्याला काय की रान लावला. हो, शेतात पीक नको,
बोल थोडं इकडे या की.
हा.
ढोरा वासराला चारा नको. आता जाऊन तिथं काय तर होईल म्हणून गेला, तिकडे बी उपाशी आणि इकडे बी उपाशी.
हम्म.
हाय ती पेरलेले बी गेलं वाहून, झालं काय खाव?
हा, तुमच्या मुलाचा फोन नाही आला का तुम्हाला?
नाही, फोन कशाला येते? तेच ते उपाशी मरल्या तिथं, आम्हाला फोन करून काय करत्यात?
हम्म. बर बर.
आमचं आम्ही इथं रडलेल्या ढोर उपाशी सोडून देऊन गेले ते एका भाड्या करणं आम्हाला काय होईना.
हा. अ, मनोज जरांगे जे आहे त्यांचं म्हणणं आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं, तर तुमचं यावर काय मत?
हा, आम्हाला काय नको वाटते का?
हम्म.
हो देच वाटतंय. आमचे लेकरं नसले तर ह्यायचे तर आहेत, ह्यायचे नसलं तर त्यायचे तर आहेत.
हम्म.
मोरी.
कोणी का होईना आमचं बी राहावं मराठ्याचं, सगळे त्यालाच की.
हम्म. आता तुमच्या घरातून कोणी आहे का जे आता सर?
मजर राहू द्या नको राहू द्या, जगाचे तर आहेत की.
हम्म.
हा, जगाचे तर आहेत की.
पण असं म्हणणं आहे की
आता आमच्या घरात लेकरं ना ह्यायचे आहेत आता सध्या चालू.
हा हा.
हा, त्याला तरी हो, आमच्या तर उगा वाड्यातले तर होईत, आमच्या शेजारचे तर होईत, आम्हालाही मराठ्याला मिळाले वाटते की नाही?
हम्म.
हा, की सगळे तिकडेच.
पण सरकारचं असं म्हणणं आहे की ओबीसी मध्ये आधीच खूप साऱ्या जाती आहेत, त्यामुळे मग मराठ्यांना
सगळ्या जात्याला हाय पण मराठ्याला नाही.
मग मराठ्यांना वेगळं आरक्षण मिळावं किंवा मग किंवा ओबीसीतूनच मिळावं, यावर तुमचं काय?
ओबीसीतून पाहिजे आम्हाला बी. आम्हाला कसं काय इकडे राहते? हा, किती शिक्षण शिकून किती वाया गेली लेकरं आमची. धड आहोत बी हा नाही ना, धड कोणतं नोकरी बी कराय ना, तिकडे ना इकडे आधारच आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
बर, अ, ताई, अ, तुमच्या घरातून पण अ, कोणीतरी मुंबईला गेलेलं आहे, तर मग तिथं त्यांची जी गैरसोय होते त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांची सोय करावी सरकारने आणि मनोजदादांना द्या न्याय द्यावं असं आमचं म्हणणं आहे.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आता अ, गे जवळपास वर्ष दीड वर्ष झालं मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत, त्यांनी भरपूरदा आंदोलन केलंय, पण अजून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलेला नाहीये. मग यावेळी मराठ्यांना आरक्षण मिळेलच का? मनोज जरांगे यशस्वी होतील का?
मनोज जरांगे यशस्वी होतील, पण सरकारने यांच्याकडे दाद द्यायला पाहिजे.
हं.
त्यांनी काही बघत नाहीत त्यांच्याकडे. आमच्या घरचे गेलेले पाण्यामध्ये भिजत आहेत, इथं कामधंदा सगळं सोडून गेलेले आहेत आरक्षणासाठी, त्यांच्याकडे पण पाहावं लागेल.
हं. हं. तुमचं काही फोनवर बोलणं झालंय का त्यांच्याशी गेल्या?
फोनवर एकदा बोलणं झालेलं आहे, पण त्यांची काहीच सोय होत नाही. तर त्यांनी सगळं काम, लेकरं बाळं सगळं सोडून गेलेले आहेत.
अच्छा, अ, म्हणजे तुमची मुलं केवढी आहेत?
मुलं मुलगा अडीच वर्षाचा आहे, मुलगी नऊ वर्षाची आहे.
हं, मग तुमचं काय म्हणणं आहे उद्या चालून जेव्हा अ, त्यांना
चालून आमच्या मुलाला किती टक्केवारी असून पण कशातच भाग घेता येईना गेले. एसीच्या सगळ्या लेकरायला घेता यायला, आमच्या टक्केवारी असून पण आम्ही मागेच आहोत. त्याच्यासाठी आम्हाला मराठ्यांना आरक्षण पाहिजे.
आता देगलूर इथे जमलेले आहोत. अ, इथे ज्या काही माता भगिनी आहेत त्यांच्या घरातून अ, त्यांचे पती असो, त्यांचे बंधू असो, त्यांच्या अ, घरातील इतर वडीलधारी व्यक्ती मनोज जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी अ, मराठ्यांना आरक्षण मिळावं ह्या आंदोलनासाठी मुंबईला गेलेले आहेत. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेऊया. अ, तुमच्या घरातून मुंबईला कोण गेले आणि त्यांच्याशी तुमचं कालपासून फोनवर काही बोलणं झालंय का, ते काय बोलले?
आमच्या घरून आमचे मिस्टर गेलेत. आता बोलणं झाले, आता सकाळी झाले, काल झाले.
काय म्हणाले ते?
काय म्हणाले, आरक्षणासाठी गेलेले आहेत, आरक्षण पाहिजे आम्हाला. आरक्षण जर दिलं नाही तर ते येणार नाहीत. घरून जेवायचं, भाकर भाजी जे काय लागते, तांदूळ ते सगळं साहित्य घेऊन गेलेत आणि आरक्षण भेटल्याशिवाय येणार नाहीत. आणि आरक्षण दिलं तरच आम्हाला चा लेकरायचं काय तर आहे. लेकर दोन दोन एकर क्षेत्र शेत आहेत आम्हाला, तर किती शेत आहेत. मग आता आरक्षण जर भेटणार गेलं तर लेकराचं शिक्षण कसं व्हावं? म्हणजे आमचे लेकरं शिकून अं, काय घरीच आहेत ना. पाचशे घेऊ, स- साडेचारशे घेऊ, साडेपाचशे घेऊ, घरीच आहेत लेकरं. आणि दोनशे घेऊ, दीडशे घेऊ, लेकरं टॉपवर आहेत. मग आम्हालाच काय एवढा अन्याय आहे आमच्यावर?
आपण आता बघतोय की जे मराठा आंदोलक अ, आपल्या मराठवाड्यातून मुंबईला गेले त्यांची तिथं खाण्याची सोय नाहीये.
काहीच सोय नाही, कायची काहीच सोय नाही. सगळं घरून अं, शेगडी सहित घेऊन गेलेले आहेत.
अच्छा, पण तरी तिथं
राशन पाणी सगळंच राशन सहित घेऊन गेलेले आहेत. भाजीपाला, तांदूळ, जे काय लागते साहित्य ते सगळं घरून घेऊन गेलेले आहेत.
हा, तरी तिथं आपण बघितलं की म्हणजे त्यांची राहायची व्यवस्था नाहीये. अनेक जण
नाही, तिथं संडास वगैरे बंद केलेले आहे, तर हॉटेलिंग बंद केलेले आहे. राहण्याची खूप गैरसोय होत आहे आणि खूप परेशानी होत आहे. तरी आम्ही तिथून निघणार नाही, आरक्षण भेटल्या बघा.
आरक्षण पाहिजेच आम्हाला.
तुमचं अ, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की अ, तिथे जे आझाद मैदान आहे जिथं मनोज जरांगे आंदोलन करतात, त्याच्या आजूबाजूचे जे काही हॉटेल्स आहेत, खाऊ गल्ली आहेत किंवा मार्केट जे आहे ते बंद केले, तर हे कशामुळे घडतंय?
ते बंद केले. हे बंद आमचं आरक्षणाला आम्ही तिथे गेल्या ना, मग ते तिकून बाहेर लोक गेलेली
संख्या बाहेर जायला पाहिजे. आझाद मैदानावरची संख्या कमी करण्यासाठी त्यांना सरकारनं करायला नाही. त्यांना आम्ही काही आम्ही झुकणार नाही, आम्ही तिथंच थांबून आमचं आरक्षण भेटल्या बघा आम्ही काही निघणार नाही.
पण सरकारचं हे चूक आहे ना, सगळ्यालाच आरक्षण लागते. सगळे आता आम्ही एवढ्या एवढ्या गोष्टीला त्यांना साथ देत्या, मग इलेक्शनच्या पिरियडमध्ये सगळ्याला आम्ही ग- ल- लागत्या. आणि आमच्या जेव्हा लेकराची गरज आहे तेव्हा आरक्षण पाहिजे. आमचं काही जे का मागण्या आहे ते मान्य करावं लागेल ना सरकारने. का मान्य करणार गेले आमच्या मागण्या?
अगदी बरोबर आहे.
हा.
अ, कालच आपण बघितलं की मनोज जरांगे बोलताना म्हणाले होते की एकनाथ शिंदे जे आहेत त्यांना बोलू दिलं जात नाहीये, मुख्यमंत्री फडणवीस अ, यांच्याकडून त्यांच्यावर अ, दबाव टाकला जातो, तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आमचंही बरोबरच आहे. फडणवीस साहेबांनी हे निर्णय घ्यायला पाहिजे. म्हणजे आज कसं आहे, गोरगरिबाचे लेकरं आहेत सगळे, मोठ्या घरचे नाहीत, श्रीमंताचे कोणते पैसेवाले नाहीत, सगळे क- शेतीबाडी करणारे लोक आहेत. मग त्यांच्या लेकराचं किती अं, नुकसान होऊ लागले. पैसा आहे ते पैसे घा- घालतेत, भरतेत, कुठे बी जॉबला लावतेत, कोण्या बी ह्याच्यात इंजिनिअरिंगला लावतेत, मेडिकलला लावतात. आणि आता माझ्याच घरचं उदाहरण, माझी मुलगी एम बी बी एसला लागली, माझ्या मुलीचं आता थर्ड इयर चालू आहे. मग आम्ही बी काय तर प्रयत्न करूनच, त्या मुलगी भरपूर हुशार आहे, पण प्रयत्न करूनच लावावं लागलं ना, पैशाची जोड नसता घरी. मग ते जर आरक्षण भेटलं असतं तर माझी मुलगी आज बगर पैशाची लागली असती की. मग आम्हाला पैसे भरावं लागलं, किती आम्हाला अडचणी आल्या. ह्या अडचणी कोण दूर करते? सरकार करायला पाहिजे की.
आम्ही पण ह्याच याच भारत भारत देशात राहतो ना, आम्हाला पण आरक्षण भेटलं पाहिजे ना. सगळ्या सगळ्याबरोबर आम्हाला आरक्षण असलं तरी आमचे लेकरं वाया जाणार नाही पुढे. शिक्षण शिकून सुद्धा आता वाया चालत घरी बसून आहेत आमचे मुलं.
शेती वगैरे कमीच आहे आमच्याकडे आणि शेतीला निसर्ग साथ देत नाही. आहे शेती कमी, त्याच्यामधून आम्ही करणार तरी आहोत काय?
किती पाणी पडलेलं आहे?
शिक्षणानं तरी पुढे जायला पाहिजे की ना. आम्ही किती दिवस आम्हाला असं वंचित ठेवणार आरक्षणापासून? हा?
अ, मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत
आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत खंबीरपणे.
हो, पण त्यांचं म्हणणं असं आहे की पन्नास टक्क्यांच्या आतच आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीतूनच मिळालं पाहिजे, पण सरकारचं म्हणणं आहे की हे जरा कठीण आहे, तर याकडे तुम्ही कसं पाहता?
कशामुळे कठीण आहे ते? कशामुळे कठीण आहे? हा, आमचा समाज किती ट- आहे, आमचा समाज किती टक्के आहे, त्याच्या पन्नास टक्के आम्हाला पाहिजे ना. मग किती टक्के आहे आम्हाला आरक्षण? किती आहे आम्हाला? आमच्या जातीच्या पन्नास टक्के आरक्षण पाहिजे ना नियमानं. मग अर्ध आहे का पन्नास टक्के आम्हाला योग्य आहे का हे? मग ते विचार सरकारला करायला पाहिजे.
आमचं लेकरू किती शिकून काय करावं, घरीच बसलाले ना, बकोट डिग्री केलेली आहेत, शेती करलेले आहेत पोरं, काय करावं, नाही इलाज आहे, पण कुठंच नोकऱ्या नाहीत.
शेती करलेले आहेत. करणार?
काय एवढा अन्याय सगळ्या गोष्टीला.
आम्हाला म्हणजे पगारावर नोकऱ्या कराव्या लागल्या आज इथं.
नाही, शेतीचं असं नुक- नुकसान होऊ लागले, पाऊस पडलेले आणि परत आमच्या मालाला भाव नाही, आणि त्यांच्या मालाला कसं काय भाव राहते एवढं? प्रत्येक वस्तू सगळ्याला जीएसटी, सगळं महाग का महाग? आमचं घे, आमच्या मालाला क्विंटलला तेवढं भाव नाही आणि त्यांच्या किलो दोन किलोला भाव आहे.
हे कुठला अन्याय?
बर, अ, ताई तुम्हाला काही बोलायचंय?
अल्पभूधारक शेतकरी असूनही खूप कष्टामधून त्यांच्या मुलांचे शिक्षण करूनही आज आरक्षण नसल्या कारणाने तो अ, सुशिक्षित असून बेकार आहे. खूप मुली असो मुलं असो, मी स्वतः M A B M A D Ed आहे माझं.
करून सुद्धा रिकामी आहे ती.
पगारावर नोकरी करावं लागेल.
जाऊन आलेली आहे, पण तुटपुंज्या पगाराची नोकरी मला पत्करावी लागली या आरक्षणा कारणाने.
मग तुम्हाला काय वाटतं, म्हणजे मनोज जरांगे आपण बघतोय की जवळपास दोन वर्ष झाले असतील आता मराठा आरक्षणाची मागणी करतायत, ते यापूर्वी पण मुंबईला जाऊन आलेत, आता ही दुसरी वेळ आहे, तर यावेळी सरकार त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देईल का? ह्या मागण्या पूर्ण होतील?
लक्ष द्यायलाच पाहिजे, लक्ष द्यायलाच पाहिजे आणि दिल्यानंतरच आम्ही तिथून हटणार, याच्याशिवाय पर्याय नाही.
द्यायलाच पाहिजे.
येणारच नाही तिथे किती दिवस बी राहो आरक्षण भेटे तर.
पण आता आझाद मैदानावर न्यायालयाने दोन दिवसांचीच परवानगी दिली.
कुठे बी राहिलेत ना, रस्त्याला लोळायलेत, कुठे बी राहिलेत, पण त्यांनी राहिलेत ना, मुंबई सोडणार नाही.
आपलीच आहे. आमचीच मायभूमी आहे मुंबई, कुठेही राहू शकता आम्ही, कुठेही चालू शकता, बस
मुंबई सोडायचं नाही.
मुंबई सोडणार नाही.
ताई, मराठ्यांना यंदा आरक्षण मिळेल का? तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय मागण्या आहेत?
यावर्षी आरक्षण हे भेटलंच पाहिजे. एकतर सरसकट आर्थिकदृष्ट्या आम्हाला आरक्षण पाहिजे, नाहीतर मग सर्वांचंच आरक्षण रद्द करायला पाहिजे. म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या जो विद्यार्थी हुशार आहे तोच लागला पाहिजे.
अच्छा,
एकतर आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर जे आहे ना ते पण रद्द करून टाका आणि प्रत्येकाला आर्थिकदृष्ट्या आरक्षण दिलं पाहिजे.
ओके. अ, असा आरोप होतोय की आपले जे मुख्यमंत्री आहेत ते ब्राह्मणांचे आहेत आणि त्यामुळे मराठ्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. तर मग एखादा मराठा चेहरा जो अ, मोठ्या पदावर असेल तर याचा मराठ्यांच्या आरक्षण मिळण्यात काही फायदा होईल का? तुमचं वैयक्तिक काय मत आहे यावर?
वैयक्तिक मत काय, आता मराठा असेल तर आमच्याकडून बाजू मांडू शकेल ना, म्हणून आमचं वैयक्तिक मत असं आहे की मराठ्याला करावं.
पण यापूर्वी पण मराठा नेते मुख्यमंत्री होऊन गेले.
करू दिले नाहीत ना त्यांना, करू दिले नाहीत ना.
आता जो तुम्ही पॉईंट पॉईंट मांडलो ना, एकनाथ शिंदेना त्यांनी बोलून देत नाही, हेच कारण आहे की फडणवीस एकनाथ शिंदे हे मराठीचा असल्यामुळं फडणवीस त्यांच्यावर दबाव आणत आहे, त्यामुळे त्यांना बोलून देत नाहीये.
तुम्हाला काय वाटतं?
आणि आतापर्यंत मराठा समाजावर अन्यायच होत आलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून, तो आजपर्यंत चालूच आहे.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे जर समजा आता अ, सर्वोच्च न्यायालयाने आझाद मैदानावर अ, आंदोलनाची मुदत वाढवली नाही, आजपर्यंत जी परवानगी आहे, तर मग त्यानंतर तुमचे जे कोणी घरचे मुंबईला गेले त्यांच्या काय भूमिका आहेत?
बघूत ना ते, बघूत ना आता यांची होऊ तर द्या दोन दिवस.
तुमचं म्हणणं काय आहे? म्हणजे
ते होऊ द्या ना, तिथं किती वेळ भेटते आम्हाला त्याच्यावर ठरवू आम्ही नंतर. आता काहीच बोलू शकणार त्याच्यावर.
यावेळेस जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत माघार नाही, मुंबई सोडायचीच नाही. जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मुंबई सोडायची.
अ, कुशावाडीतले आणखी एक ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत.
दादा, तुमचे भाऊ, तुमचे मित्र, कदाचित तुमची वडीलधारी व्यक्ती, गावातून भरपूर लोक मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी मुंबईत गेलेत, पण आपण बघतोय की काल आणि आजमध्ये त्यांची खूप गैरसोय झाली. त्यांची अगदी राहण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. रस्त्याच्या कडेला त्यांना आंघोळ करावी लागते, रेल्वे स्टेशनवर रात्री झोपले होते, त्यांच्या खाण्याची व्यवस्था होत नाहीये. मग सरकार हे सगळं मुद्दाम करतंय का? तुम्हाला काय वाटतं?
तसं मुळात घटनेनं अधिकार दिला नाही. मुळात घटनेनं अधिकार आहे, संविधानामध्ये तसं आहे की ज्याला ज्याला उपोषण करायचं आहे त्याला स्वतंत्र अधिकार आहे. त्याचं नोंद बी एम सी घ्यायला पाहिजे किंवा राज्य शासन घ्यायला पाहिजे. कोर्टानं तसं निर्देश दिले आहेत की बाबा तुम्हाला आधी तुमचं मांडणं मांडण्यासाठी, उपोषण करण्यासाठी तुम्हाला परवानगी आहे, मग त्याची जिम्मेदारी हे सर्वस्व राज्य शासनावर आहे. मग राज्य शासनानं त्याची दखल घेऊन त्यांना जी पिण्याचं पाणी आणि आरोग्य तपासणी हे दोन गोष्टी आणि स्वच्छ शौचालयाची व्यवस्था आणि स्वच्छता हे तीन गोष्टी कमीत कमी राज्य शासनानं तिथं उपलब्ध करायला पाहिजे. पण राज्य शासनानं ते न करता राज्य शासनानं जे खाऊ गल्ली आहे जवळपास दोन किलोमीटरच्या अंतरात आझाद कॉलनीच्या आझाद मैदानच्या आजूबाजू दोन किलोमीटरच्या अंतरात टोटली स्टॉल बंद करून टाकून दिले. ह्या गोष्टीचा आम्ही राज्य शासनाचं निंदनीय निषेध करतो. मुळात हे सरकार हे चुकीच्या पद्धतीनं मांडते. हे गावगाड्यात ओबीसी, मराठा, मुस्लिम, दलित आम्ही सर्व गुन्हागोविंदांना इथं नांदतो. पण आमचं प्रामाणिक इच्छा आहे की बाबा मी स्वतः माझं बी बी ए झालं आहे, डिग्री झाली, पण आरक्षण नसल्यामुळं मी मी बी आहे. इथून पुढे माझी पुढची पिढी आहे. आमचं मांडणं आहे, आम्ही संविधानाला, न्यायालयाला आम्ही संविधान पद्धतीनं मांडणी मांडत आहोत. पण ते राज्य शासनाला आम्ही आमचं न्यायालयासमोर, न्यायदेवतो न्यायदेवत्यासमोर आम्ही आमचं मांडणं मांडूच ना. आम्हाला न्याय मिळेल न मिळेल आमचं आम्ही संविधानात लढाई लढतो. पण राज्य शासनाला तसं नको करायला पाहिजे होतं. आमची दखल घेऊन पाण्याची व्यवस्था सर्व करायला पाहिजे करायला पाहिजे होतं.
अगदी बरोबर आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने मराठवाड्यातून मराठा बांधव मुंबईमध्ये गेलेत, अगदी त्यांची खाण्याची राहण्याची सोय नाहीये. उद्या कोण आजारी पडलं तर त्याची जबाबदारी कदाचित सरकार घेईल नाही घेईल, यावर तुमचं म्हणणं काय?
आम्ही त्यांची जिम्मेदारी आम्ही सरकारच्या खांद्यावर टाकलो. आम्ही त्यांची जिम्मेदारी पूर्ण टोटल राज्य शासन जिम्मेदार असेल त्याचं. आम्ही स्पष्ट राज्य शासनाला निर्देश आहेत की बाबा त्यांच्या जर जीवाला काही आदाचित काही झालं कर तर त्याचं जिम्मेदारी सर्वस्व राज्य शासन राहील. त्याच्या त्यानंतर आम्ही न्यायालयात त्या दृष्टीचं लढा देऊ.
मनोज जरांगेंनी काल बोलताना पत्रकार परिषदेत म्हटलं होतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेंना बोलू देत नाहीये, त्यांना माध्यमांसमोर येऊ दिलं जात नाही, या आरोपावर तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही तेवढे मोठे नाहीत. आमचे दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत काम आहेत, ते त्यांच्या त्यांच्या लेवलला त्यांनी बोलतेत, आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव खंबीर आहोत.
बर, अ, मनोज जरांगे पाटलांची जी अ, मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळावं, पण सरकार असं म्हणतंय की ओबीसीमध्ये ऑलरेडी खूप जातींचा समावेश आहे, त्यामुळे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणं शक्य नाही, तर या मागणीकडे तुम्ही कसं पाहता?
हां. मागणीसाठी तर मुंबईला गेलोत ना, मागणीसाठी तर गेलोत.
हं. पण मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळावं अशी तुमची पण भूमिका आहे का?
हो, प्रामाणिक आहे, म्हणून तर लाखो मराठी दिल्लीच्या मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करतात.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे मनोज जरांगे गेल्या वर्ष दीड वर्षापासून आंदोलन करतायत, मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी मागणी करतायत, आता ते दुसऱ्यांदा मुंबईला गेलेत, मग यावेळी ते आरक्षण घेण्यात यशस्वी होतील का?
हो, अपेक्षा तर आहे आम्हाला.
पण सरकारच्या भूमिकेकडे बघून तुम्हाला काय वाटतं?
आम्ही सरकारला बघत नाच झालो ना, आम्ही न्याय देवतेवर विश्वास आहे आमचा.
हं.
सरकारचं काय, सरकारला तर हाणून पाडायसाठी ठेवलंय तिथं.
अच्छा, आता जर आज एक दिवसाची मुदत वाढवून दिली आहे, पण जर आज एका दिवसात मागण्या मान्य नाही झाल्या तर उद्याची मुदत कदाचित मिळणार नाही, तर यावर तुम्ही काय बोलाल?
हं. दादाने काय सांगितले, अमर उपोषण आहे म्हणले.
हं.
मी बाकीच्या गोष्टी संविधानात मानतो, संविधानाचं मी न्यायदेवतेचा आदर करतो, पण उपोषण मात्र मागण्या मान्य होजेपर्यंत.
म्हणजे जर आझाद मैदानावर परवानगी नाही मिळाली तर?
जिएंगे और लढेंगे वहींच.
मुंबईतच.
हं. दुसरा टप्पा आम्ही जाणार आहोत.
हां.
त्यांनी आमचे बंधू पुरं आले की इथं राहणारे आम्ही दुसऱ्या टप्प्याला जातो.
हं. अच्छा, इथून तानाजी हिंगोले आपल्यासोबत आहेत, त्यांचे बंधू जे आहेत ते अ, मुंबईला गेलेले आहेत, तर तुमचं त्यांच्याशी गेल्यापासून अ, काही बोलणं झालंय का? ते काय म्हणाले?
हो, झाले. त्यांनी मला सांगितले तिथं राहण्याची सोय नाही, पा पाणी पिण्याची सोय नाही. वडापाववाले म्हणजे जेवणासाठी काही बघायला गेलं तर तिथं ते सगळे दुकानं वगैरे बंद करून टाकून दिलेत आणि आम्हाला खायला काही भेटत नाही, पिया पियाला पाणी भेटत नाही, राहण्याची गैरसोय, संडास बाथरूमची गैरसोय, असे सगळ्या गैरसोयी होत आहेत.
हं. हं.
तरी मुख्यमंत्र्यांना असं चालू ठेवायला पाहिजे होते. दरवेळेस गेल्या वेळेस सगळे व्यवस्था होती, ते चालू ठेवले होते आणि ह्यावेळेस मुद्दामून त्यांनी हे काहीतरी गैरसोय व्हावं, हे रिटर्न परत जावं आपल्या आपल्या गावी, त्रास सहन होत नसल्यामुळे आज त्या त्याच्यामध्ये.
हं. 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 अच्छा, अ, देवेंद्र फडणवीस जे आहेत अ, त्यांचं असं म्हणणं आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणं शक्य नाही आहे आणि याबरोबरच मनोज जरांगेंनीही अ, अ, अगदी कालच आरोप केला होता की फडणवीस जे आहेत मुख्यमंत्री ते एकनाथ शिंदेंना बोलू देत नाही आहेत, तर मग यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे. ते जे फडणवीस साहेबांनी असं ब बोलून दिले नाहीत, पहिलं दिले होते. पार बॉम्बेच्या बाहेर येऊन त्यांनी मग आंदोलन रोखून त्यांना शब्द दिला होता आणि ते आरक्षण कोर्टात गेल्याच्या नंतर फडणवीस साहेबांनी काल बघितले ना ना टी व्हीवरती ते अ, त्यांनी रोखून अ, म्हणजे अ, क- न्यायाधीशला त्यांनी सांगून ठेवलं होतं की यांना देऊ नका म्हणून.
हम्म.
अशा प्रकारे त्यांनी मुद्दामहून रोखून टाकलेले. फडणवीस साहेबांची हे चूक आहे. फडणवीस साहेबांना जरांगे साहेबाला जे मागणी आहे त्यांचे संपूर्ण मागण्या मान्य करून यावेळेस कंप्लीट करावेत.
अ, फडणवीस हे अ, ब्राह्मण असल्यामुळे, म्हणजे मुख्यमंत्री ब्राह्मण असल्यामुळे मुद्दाम मराठ्यांकडे दुर्लक्ष केलं जातं आहे का, यावर तुम्हाला काय वाटतं? आणि मग अशा वेळी मराठ्यांवर बोलण्यासाठी मराठ्यातून एखादा नेता वरती आला पाहिजे का?
हो, आम्हाला संशय आहे त्या गोष्टीवर, पण त्यांनी असं जातीवाद करायला नको होतं. हा, असं बा ब्राह्मण O B C O B सीमधून जे आरक्षण अ, ओलांडून ते पन्नास टक्केच्या वरती जाता येते, दुसऱ्या राज्यात पण गेलेले आहे. तसं व- ओलांडून मर्यादा ओलांडून तेही आरक्षण त्यांच्या मनात जर द्यायचं असेल तर जातीवाद करायचा नसेल तर त्यांनी देऊ शकतात ओबीसी त्या आरक्षण.
हं. तुम्हाला काय वाटतं, यावेळी मनोज जरांगेंच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होतील का?
हो, मरण ज- जरांगे पहिल्यांदाच सांगितले आम्ही गा- गोळ्या अंगावर घेतलं घेतले घेईन आणि परत आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही म्हणून सांगितलेत. तसंच त्यांच्या अ, शब्दाला यश येवो आणि आम्हाला आरक्षण मिळावं.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं की कुशावाडीतून अ, जे मराठा बांधव गेलेले आहेत त्यांची अ, सरकारने सोय करावी. त्यानंतर मनोज जरांगेंच्या ज्या मागण्या आहेत, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं, पन्नास टक्क्यांच्या आतच आरक्षण मिळावं, या मागण्या पूर्ण होतील अशी अपेक्षा येथील मराठा बांधवांनी त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केलेली आहे. अ, पुन्हा भेटूया अशाच विषयासह. पाहत रहा Azad Marathi.